नमस्कार. आकाशच्या तावडीतून व्यंकट पळून गेलेला असतो, त्यामुळे रागिणी खूपच खुश असते. रागिणी म्हणत असते, बरं झालं, आता त्या व्यंकटला कायमचं परदेशी पाठवून दे, जेणेकरून तो आकाशच्या तावडीत पुन्हा सापडलाच नाही पाहिजे. तेव्हा अभिजित बोलतो, आई तू नको अजिबात काळजी करूस, मी आहे ना, मी त्या व्यंकटचं काय करायचं ते बघतो, तुला काळजी करायची गरज नाही, मी लवकरात लवकर त्या व्यंकटला कायमचं परदेशी पाठवण्यासाठी फ्लाईटचं तिकीट बुक करतो, तू काळजीच करू नकोस. तेव्हा मात्र रागिणी खूप खुश असते, पण मानसीने मात्र एवढीच गोष्ट ऐकलेली असते. मानसी भूमीजवळ येते आणि भूमीला बोलते, भूमीताई, त्या व्यंकटचं फ्लाईटचं तिकीट बुक करणार आहेत अभिजित भाऊजी आणि त्याला कायमचं परदेशी पाठवणार आहेत, त्याच्या आधी आपल्याला काहीतरी करायला पाहिजे. तेव्हा भूमीने पारितोषला फोन केलेला असतो आणि पारितोषला सर्व काही सांगितलेलं असतं. तेव्हा पारितोष भूमीला बोलतो, भूमी तुम्ही अजिबात काळजी करू नका, लवकरात लवकर तो व्यंकट आपल्या समोर उभा असेल, तुम्हाला काळजी करायची गरज नाही, या मित्राचा तुम्हाला शब्द आहे. तेव्हा भूमी बोलते, मला तुमच्या शब्दावरती पूर्ण विश्वास आहे, तुम्ही हे काम चोखपणे कराल याची मला खात्री आहे. खरं सांगायचं तर तुमच्या अशा गोष्टींमुळेच मला खूपच बरं वाटतंय, कारण तुमची मला साथ आहे. हे ऐकून मला खूप आनंद झालाय आणि म्हणूनच मी तुम्हाला हे काम सांगितलंय. तेव्हा पारितोष भूमीला बोलतो, भूमी तुम्ही काळजीच करू नका, माझ्या मित्रासाठी मी काहीही करू शकतो. इकडे अभिजित व्यंकटला फोन केलेला असतो आणि त्याला म्हणत असतो, मी तुला फ्लाईटचं तिकीट पाठवतो, संध्याकाळी तू तुझ्या फॅमिलीला घे आणि इथनं चालतं पड, कायमची परदेशला जा आणि तिथे तुला सगळ्या गोष्टी मिळतील, तुला काळजी करायची गरज नाही. तेव्हा व्यंकट म्हणतो, साहेब तुम्ही म्हणाल ते मी करायला तयार आहे. इकडे ऑलरेडी पारितोष आपली फिल्डिंग लावून उभा असतो. समोर येणाऱ्या व्यंकटला बघून पारितोष त्याच्या गुंडांना सांगतो, तो आलाय, त्याला चारी बाजूनी पकडा आणि त्याला फरफटत माझ्या समोर घेऊन या. व्यंकट मात्र त्याच्याच ह्याच्यात चालत असतो. त्याला असं वाटत असतं की आता आपण सुटलो, आता काही झालं तरी आपल्याला कोणी पकडू शकत नाही.
तेवढ्यात मात्र ते गुंड व्यंकटला धरतात, त्याची गचांडी आवळतात आणि त्याला फरफटत पारितोष समोर घेऊन येतात. पारितोष व्यंकटचं चांगलंच थोबाड फोडतो आणि त्याला धरून आकाशच्या घरी येतो. आकाशला म्हणतो, आकाश, मी तुझ्यासाठी एक छान असं सरप्राईज आणलंय. ते सरप्राईज बघितल्यानंतर कदाचित तुला धक्का बसेल, कदाचित तू हादरशील, कदाचित तुला असं वाटेल की बस आता सगळं संपलं. तेव्हा मात्र लगेच पारितोष म्हणतो, आकाश अरे काय झालं, बोल ना. तेव्हा आकाश म्हणतो, अरे तुझ्या बोलण्याचाच संदर्भ जर का मला लागत नसेल तर मी तुझ्याशी काय बोलू. तेव्हा पारितोष बोलतो, अरे हो, अरे घेऊन या रे त्याला आतमध्ये. आणि तेवढ्यात मात्र ते गुंड त्या व्यंकटला घेऊन आतमध्ये आलेले असतात आणि जेव्हा व्यंकटला रागिणी आणि अभिजित बघतात तेव्हा मात्र त्यांच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. त्यांना काय करावं ते सुचत नसतं, ते पूर्णपणे घाबरलेले असतात. तेवढ्यात आकाश म्हणतो, हा तुला कुठे सापडला पारितोष? अरे यालाच तर मी शोधत होतो, याला मला चांगलं तुडवायचं होतं, माझ्या भूमीला किडनॅप केलं होतं या माणसाने. तेव्हा पारितोष बोलतो, हो मला माहिती आहे ना, मी कुठे नाही बोलतोय, मला सगळं समजतंय आणि मला कळून सुद्धा चुकलंय की या माणसाने तुझ्या भूमीला किडनॅप केलं होतं, म्हणूनच आज हा पळून जात होता कायमचा परदेशला आणि म्हणूनच मी माझ्या गुंडांची फिल्डिंग लावून या माणसाला पकडलं आणि तुझ्या समोर त्याला उभं केलंय. तेव्हा मात्र पारितोषचे आभार आकाश मानत असतो आणि आकाश लगेच त्या व्यंकटजवळ जातो आणि व्यंकटला तूड तूड तुडवतो. तेव्हा रागिणी अलगद तिच्या रूममध्ये जात असते. तेवढ्यात मात्र भूमी मोठ्याने बोलते, रागिणी आत्या अहो कुठे जाताय, थांबा की हो, अहो तुम्ही पळ काढू नका. तेव्हा मात्र रागिणी बोलते, अगं मी कुठे पळ काढते, मी पळ काढत नाही तर मी इथून जात होते, कारण माझं खूप महत्त्वाचं काम होतं म्हणून. पण तुला असं का वाटतंय देवाच जाणे. तेव्हा व्यंकट बोलतो, अहो मॅडम तुम्ही कुठे जाताय, अहो तुम्हीच तर मला हे सर्व करायला सांगितलं होतं आणि मी इथे अडचणीत असताना तुम्ही स्वतः पळ काढताय. तेव्हा मात्र आकाशच्या पायाखालची जमीनच सरकते. त्याच वेळेला भूमी आकाशला म्हणते, आकाश अरे बघितलंस ना हा काय म्हणाला तो, अरे यांनी तर रागिणी आत्यांचं नाव घेतलं. तेव्हा मात्र रागिणी आत्या लगेच बोलते, हे बघ भूमी, उगाच तू आकाशला काही सांगू नकोस आणि मी तर या माणसाला ओळखत सुद्धा नाही, या माणसाचा आणि माझा काही संबंध नाही. तेव्हा लगेच भूमी बोलते, हो का, या माणसाचा आणि तुझा काहीच संबंध नाही? रागिणी आत्या, मी तुमच्यावरती कसा विश्वास ठेवायचा तुम्हीच सांगा, माझा नाहीये विश्वास तुमच्यावर. पण एकच गोष्ट क्लिअर करते रागिणी पटवर्धन, त्याने तुमचं नाव घेतलंय त्यामुळे तुम्ही कुठेही जाऊ शकत नाही, तुम्हाला इथेच थांबावं लागणार. आणि तुम्ही जर का जायचा प्रयत्न जरी केलात ना तरी सुद्धा तुम्हाला आता जावं तर लागणारच, पण ते सुद्धा पोलिसांच्या ताब्यात. तेव्हा अभिजित बोलतो, आकाश हा कोणी येईल आणि आईचं नाव घेईल आणि तू त्याच्यावरती विश्वास ठेवशील? आकाश, तू या माणसावरती विश्वास नाही ठेवू शकत, तुझा माझ्यावरती विश्वास पाहिजे आकाश, कारण मीच या सर्व गोष्टींचा काय तो पर्दाफाश करू शकतो. तेव्हा अभिजित बोलतो, अच्छा म्हणजे आता तुमचा माझ्यावरती विश्वास आहे ना, तर मी सांगतो ना, ऐका ना. तेव्हा मात्र व्यंकट बोलतोय, गप्पा बस, अरे जसं माझ्या अंगाशी यायला लागलं तसं स्वतः सगळं स्पष्टीकरण द्यायला लागलास काय? हे बघा आकाश सर, माझ्याकडे पुरावे आहेत आणि तो पुरावे आकाशच्या हातात देतो. तेव्हा मात्र आकाश चांगलाच गांगरतो. तेव्हा मात्र भूमी रागिणीच्या जवळ जाते आणि रागिणीची झिंजा पकडत रागिणीला बोलते, रागिणी पटवर्धन, खेळ खल्लास झालाय, आता तरी मान्य कर, आता तरी खेळ संपला हे सांग स्वतःच्या मनाला, मला खरंच तुझी ही गोष्टच आवडली नाही. तेव्हा मात्र आकाश बोलतो, आत्या मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती, तू एवढ्या खालच्या थराला कसा काय उतरलीस, का असं केलंस? का तर मला उद्ध्वस्त करण्यासाठी, माझ्या भूमीला त्रास देण्यासाठी, माझ्या बाळाला संपवण्यासाठी की प्रॉपर्टीसाठी? तेव्हा मात्र पारितोष बोलतो, आकाश खरं तर या गोष्टींमध्ये मी पडलं नाही पाहिजे, पण ही बाई फक्त आणि फक्त प्रॉपर्टीसाठी तुझ्या घरात होती, बाकी काही नाही, तू माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र आकाश मोठ्याने बोलतो, बस झालं, मला आता कोणावरतीही विश्वास ठेवायचा नाही. आता खरं तर सगळ्या गोष्टी समोर आल्या आणि आता लवकरात लवकर सगळ्या गोष्टींचा पर्दाफाश झालाच आहे, तर मी पोलिसांना बोलवायला तयार आहे. तुम्हाला पोलिसांना बोलवायचं असेल तर प्लीज बोलवा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी रागिणी कायमची जेलमध्ये जाईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.